नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महिलांना पिंक रिक्षा योजना सुरुवात झाली आहे मित्रांनो. या योजनेचा GR सुद्धा आला आहे मित्रांनो. तर काय आहे हा GR, अर्ज कसा करायचा, पात्रता काय आहेत, कागदपत्रे व अटी कोणकोणते आहेत, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण या योजनेविषयी थोडीशी माहिती पाहूया, त्यानंतर आपण GR पाहूया. पिंक ई रिक्षा महिलांच्या स्वयंरोजगार निर्मितीसाठी ही योजना चालू केली मित्रांनो. महिलांना सुरक्षित प्रवास करता येणार. या योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात राज्यातील 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य मिळणार आहेत आणि या योजनेसाठी 80 कोटी रुपयांचा निधीसुद्धा उपलब्ध केलेला आहे. आता मित्रांनो आपण GR पाहूया. राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक म्हणजेच गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR आला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या GRचा आपण सुरुवातीला प्रस्तावना पाहूया. माननीय उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पात पिंक ई रिक्षा 17 शहरामधल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याची घोषणा केली आहे. त्या अनुषंगाने राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना मिळावी, त्याचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी व आत्मनिर्भर होण्यासाठी मित्रांनो ही महिलासाठी एक महत्त्वाची अशी योजना आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खाली शासन निर्णय आहे. राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई, विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना ही पिंक गुलाबी ई रिक्षा ही योजना चालू करण्यात आली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की कोणत्या शहरामध्ये किती लाभार्थी पात्र करण्यात येणार आहेत. मित्रांनो, इथे शहर आणि लाभार्थी संख्या दाखवली आहे मित्रांनो. आपण पाहू शकता एकूण मित्रांनो 17 शहरं आहेत आणि 10,000 लाभार्थी पात्र होणार आहेत मित्रांनो. आपण पाहू शकता स्क्रीनवर. तर मित्रांनो, या योजनेचा उद्देश आहे राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यास आणि रोजगार निर्मितीस चालना देण्यासाठी ही योजना आहे. त्याचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन होणे, राज्यातील होतकरू मुली व महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा, राज्यातील महिलांना मुलींना सशक्तीकरणास चालना मिळावी, मित्रांनो, योजनेचे स्वरूप पहा. सदर योजनेअंतर्गत गरजू महिलांना रिक्षा खरेदीसाठी खालीलप्रमाणे अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करण्यात येत आहे. मित्रांनो, ई रिक्षाच्या किमतीमध्ये सर्व करांच्या म्हणजेच GST, registration, road tax ETC समावेश असेल. म्हणजेच मित्रांनो, या योजनेत GSTसुद्धा भरावी लागेल. मित्रांनो, नागरी यांनी सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका, अनुज्ञेय खाजगी बँकाकडून ई रिक्षा किमतीच्या 70% कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. मित्रांनो, म्हणजे या बँकेत मित्रांनो कर्ज उपलब्ध करून दिले जाईल. मित्रांनो, राज्य शासन 20% आर्थिक भार उचलेल. या योजनेत मित्रांनो राज्य सरकार फक्त 20% आर्थिक भार उचलणार आहे. योजनेचे लाभार्थी महिला किंवा मुली यांच्यावर 10% आर्थिक भार असेल. कर्जाची परतफेड 5 वर्षानंतर करायची आहे. मित्रांनो, योजनेचे लाभार्थी मित्रांनो राज्यातील गरजू मुली आणि महिला हे आहेत. तर यासाठी पात्रता आहे मित्रांनो, लाभार्थ्याचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आवश्यक आहे. मित्रांनो, म्हणजेच महिलांचे रहिवासी असावे हे डॉक्युमेंट लागतील. मित्रांनो, अर्जदाराचे वय 18 ते 35 असावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी बँक खाते असणे आवश्यक आहे. तर लाभार्थी कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न हे 3 लाखापेक्षा जास्त नसावे. मित्रांनो, लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना म्हणजेच लायसन असणे आवश्यक आहे. तर विधवा कायद्याने घटस्फोटित, राज्यगृहामधील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षणगृह तसेच बालगृहातील आजी माजी प्रवेशित यांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच राज्य दारिद्र्य रेषेखालील महिलांना सुद्धा प्राधान्य देण्यात येतील. मित्रांनो, आता कागदपत्रे कोणकोणती लागतात पहा. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मित्रांनो एक लाभांसाठी एक अर्ज असतो. मित्रांनो, तो अर्ज आपल्याला ज्या ठिकाणी आपण अर्ज करतो मित्रांनो, जसं CSC centre वगैरे, त्या ठिकाणी हा अर्ज असतो. लाभार्थ्याचे आधार कार्ड, पॅन कार्ड, लाभार्थ्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल, कुटुंब प्रमुखाचा दाखला मित्रांनो उत्पन्नाचा, त्यासाठी उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी असावे लागते. बँक पासबुक आणि पासपोर्ट आकाराचे फोटो मित्रांनो, मतदार ओळखपत्र, राशन कार्ड, लायसन्स मित्रांनो, ड्रायव्हिंग लायसन्स, सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार असल्याचं हमीपत्र, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे सुद्धा हमीपत्र. एवढे मित्रांनो आपल्याला या महिलांसाठी फॉर्म भरण्यासाठी डॉक्युमेंट लागतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता ई रिक्षाचे किती रुपये कर्ज मिळणार आहे हे इथं या ठिकाणी दाखवले मित्रांनो आपल्याला, आपण पाहू शकता. तर महिलांना ही एक पिंक ई रिक्षा योजना महाराष्ट्र सरकारने लागू केली आहे मित्रांनो. तर आपण हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.